लाल सोने म्हणून कोणती वनस्पती ओळखली जाते? पर्याय अ लाल चंदन, बी लिची, सी सफरचंद, डी केशर. उत्तर डी लाल चंदन. लाल चंदन ही वनस्पती लाल सोने म्हणून ओळखली जाते, कारण तिचे आर्थिक आणि औषधी महत्त्व खूप जास्त आहे. मुख्यतः भारताच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, जसे आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, येथे ही वनस्पती आढळते. लाल चंदनाचे लाकूड लालसर रंगाचे, सौंदर्यपूर्ण आणि टिकाऊ असते. त्यामुळे त्याचा उपयोग फर्निचर, सजावटीच्या वस्तू तसेच सुगंधी उत्पादनांमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. गेंडा कोणत्या राज्यातील राज्य प्राणी आहे? पर्याय अ उत्तर प्रदेश, बी ओरिसा, सी पश्चिम बंगाल, डी आसाम. उत्तर डी आसाम. गेंडा आसाम राज्याचा राज्य प्राणी आहे. विशेषतः भारतीय एकशिंगी गेंडा, रायनॉसरस युनिकोर्निस, हा प्राणी कामाख्या आणि काझीरंगा राष्ट्रीय उद्यानांसारख्या क्षेत्रांमध्ये आढळतो. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे एकशिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले गेले आहे. भारतातील एकशिंगी गेंडा प्रामुख्याने आसाम, पश्चिम बंगाल आणि नेपाळमध्ये आढळतो, पण आसाममध्ये त्यांची संख्या सर्वाधिक आहे. माशाची अंडी खाल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय अ सांधेदुखी, बी पोटाचे विकार, सी हृदय रोग, डी दमा. उत्तर डी दमा. माशांची अंडी खाल्ल्याने दमा हा आजार कमी करण्यास मदत होऊ शकते. यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिडसारख्या पोषणद्रव्यांचा समावेश असतो, ज्यामुळे श्वसनमार्गांची सूज कमी होते आणि श्वसनाचा त्रास हलका होतो. माशांच्या अंड्यांमध्ये अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे ते दम्याच्या रुग्णांना फायदा देतात. कोणत्या रंगाचे डोळे असलेले लोक दुर्मिळ असतात? पर्याय अ हिरवा, बी निळा, सी तपकिरी, डी काळे.
उत्तर अ हिरवा. हिरव्या रंगाचे डोळे असलेले लोक सर्वात दुर्मिळ मानले जातात. जगातील फक्त 2% लोकसंख्येकडे हिरव्या रंगाचे डोळे असतात. डोळ्यांच्या रंगावर मुख्यतः मेलानिनची मात्रा आणि आयरिसमधील प्रकाश परावर्तनाचा परिणाम होतो. हिरव्या डोळ्यांमध्ये मेलानिनचे प्रमाण मध्यम असते, त्यामुळे हा रंग फारसा सामान्य नसतो. कोणत्या देशात एक असे गाव आहे जिथं फक्त अंध लोक राहतात? पर्याय अ Mexico, B Korea, C Vietnam, D Bharat. उत्तर अ मेक्सिको. मेक्सिको देशातील टिल्टेपेक नावाच्या एका गावात फक्त अंध लोक राहतात अशी माहिती प्रचलित आहे. हे गाव दुर्गम भागात असून येथील बहुतेक लोक जन्मजात अंधत्वाने प्रभावित आहेत. या अंधत्वाचे मुख्य कारण अनुवांशिक आहे. या गावातील लोकांच्या जनुकांमध्ये झालेल्या बदलामुळे अनेक पिढ्यांपासून अंधत्वाचा वारसा चालत आला आहे. डायमंड सिटी म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय अ Maharashtra, B Rajasthan, C Kerala, D Surat. उत्तर डी सुरत. सुरत, गुजरात राज्यातील एक प्रमुख शहर, डायमंड सिटी म्हणून ओळखले जाते. हे नाव शहराला मिळाले आहे कारण सुरत जगातील प्रमुख हिरा प्रक्रियाकरण केंद्रांपैकी एक आहे. येथे 90% हून अधिक हिरे पॉलिश आणि तयार केले जातात, जे जगभर निर्यात होतात. भारतात कोणते झाड लावल्याने तुरुंगात जावे लागते? पर्याय अ कडुलिंब, बी गांजा, सी पिंपळ, डी लाल चंदन. उत्तर बी गांजा. भारतात गांजाचे झाड लावणे, पिकवणे, विक्री करणे किंवा वापरणे हे कायद्याने गुन्हा मानले जाते. 1985 मध्ये लागू झालेल्या Narcotic Drugs and Psychotropic Substances Act अंतर्गत गांजासह इतर अंमली पदार्थांवर बंदी घालण्यात आली आहे.
या झाडामध्ये असलेल्या टेट्राहायड्रोकॅन्नबिनॉल या रसायनामुळे व्यसन निर्माण होतो, त्यामुळे ते आरोग्यास हानिकारक मानले जाते. कोणता पक्षी हात लावताच मरून जातो? पर्याय अ हंस, बी मोर, सी विनस, डी कबूतर. उत्तर सी विनस. विनस हा एक काल्पनिक पक्षी आहे ज्याबद्दल असा समज आहे की तो हात लावताच मरतो. तथापि हा एक तथ्य नसून लोककथांमधून किंवा प्राचीन दंतकथांमधून आलेला विश्वास आहे. ख्या आयुष्यात असा कोणताही पक्षी नाही जो फक्त स्पर्श केल्याने मरण पावतो. पतंगचे शोध कोणत्या देशाने लावले होते? पर्याय अ चीन, बी भारत, सी ब्रिटेन, डी अमेरिका. उत्तर अ चीन. पतंगाचा शोध चीनने लावला होता. सुमारे 2000 वर्षांपूर्वी हान राजवटीच्या काळात चीनमध्ये पतंग तयार करण्यात आले. यासाठी मुख्यतः बांबू, रेशीम धागे आणि कागद यांचा वापर केला जात असे. चीनमधील शेतकरी आणि सैनिक पतंगाचा वापर हवामानाचा अंदाज घेण्यासाठी, संदेशवहनासाठी आणि युद्धाच्या वेळी शत्रूवर नजर ठेवण्यासाठी करत होते. काय खाल्याने कुत्रा मरू शकतो? पर्याय अ भेंडी, बी कांदा, सी मटण, डी कोकम. उत्तर बी कांदा. कुत्र्यांसाठी कांदा अत्यंत विषारी आहे. कांद्यात थायोसल्फेट, थिओसल्फेट नावाचे संयुग असते, जे कुत्र्यांच्या शरीरात लाल रक्तपेशींवर हल्ला करते आणि त्यांना नुकसान पोहोचवते. यामुळे कुत्र्यांना हिमोलिटिक अनेमिया हा गंभीर आजार होऊ शकतो, ज्यामुळे थकवा, उलटी, भूक न लागणे, श्वास घेण्यास त्रास आणि गंभीर परिस्थितीत मृत्यू होऊ शकतो. मिनी इंडिया म्हणून कोणता देश ओळखला जातो? पर्याय अ फिजी, बी श्रीलंका, सी कॅनडा, डी नेपाळ.
उत्तर अ फिजी. फिजीला मिनी इंडिया म्हणून ओळखले जाते, कारण या देशात भारतीय वंशाच्या लोकांची संख्या लक्षणीय आहे. 19व्या शतकात ब्रिटिशांनी फिजीमध्ये साखर उद्योगासाठी कामगार म्हणून मोठ्या प्रमाणावर भारतीयांची भरती केली होती. तेव्हापासून भारतीय फिजीच्या लोकसंख्येचा महत्त्वाचा भाग बनले आहेत. फिजीतील भारतीय लोक आपल्या परंपरा, भाषा आणि संस्कृती जपून आहेत. तेथे हिंदू मंदिरं, भारतीय सण आणि भारतीय खाद्यसंस्कृती आढळते. ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे त्यांनी काय खाल्ले पाहिजे? पर्याय अ लसूण तूप, बी कांदा, सी उपमा, डी तांदळाची भाकरी. उत्तर अ लसूण तूप. ज्या लोकांना बीपी, ब्लड प्रेशर चा त्रास आहे त्यांनी लसूण खाणे फायदेशीर ठरू शकते. लसणामध्ये अलिसिन नावाचे संयुग असते, जे रक्तवाहिन्यांना सैल करण्याचे काम करते आणि रक्तप्रवाह सुधारतो. यामुळे उच्च रक्तदाब, हाय बीपी कमी होण्यास मदत होते. लसूण तूप हे भारतीय आयुर्वेदातही रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी वापरले जाते.